नमस्कार, मी साई सुदाम शिरसट. अ, मी आजच अ, पंढरीराया चहाच्या नवीन शाखेचं उद्घाटन केलेलं आहे आणि ह्या चहा म्हणजे ह्या शाखेचं उद्दिष्ट आणि अ, ह्या शाखेचं वैशिष्ट्य की ह्या चहाची सुगंधित दरवळ, चहाचा सुगंधित दरवळ आहे, पित्ताचा वगैरे त्रास होत नाही आणि आपली चहाची पावडर उत्तम प्र प्रकारे केलेली आहे. आणि आपल्या चहाचा पत्ता म्हणजे आपल्या ह्या शाखेचा पत्ता अ, शनिवार पेठेत शनिवार मंदिरासमोर आहे शाखा आपली. आणि ही आपली साताऱ्यातली तिसरी शाखा आहे आणि एकूण आपल्या पंढरीराया चहाच्या आठ शाखा आहेत.
बरं बरं आणि अ, म्हणजे चहामध्ये किती प्रकार, तुम्ही किती प्रकारचे चहा देणार, म्हणजे ब्लॅक टी वगैरे काय असं?
अ, कॉफी येणार, अ, अ, साखरेचा चहा येणार, गुळाचा चहा येणार आणि गुळाची कॉफी.
आपली मेन शाखा ही पंढरीराया चहाची उंब्रज या गावी आहे आणि आपली सातारमध्ये ही आत्ता आपली आठवी शाखा आहे. आणि आपण काय करतो, जे नवीन युवा उद्योजक आहेत त्यासाठी आपण ते निर्माण करायचं, एक मराठी युवा उद्योजक कुठेतरी आपला निर्माण झाला पाहिजे, त्यासाठी आमची धडपड चालू आहे. प्लस आणि जे युवा उद्योजक आहेत स्वतःच्या पायावरती आपले कसे उभे राहतात आणि पुढील वाटचाल ही व्यवसायाच्या दृष्टिकोनातून ती झाली पाहिजे, हे आपले आमचे ध्येय आहे. प्लस आपला जो चहा आहे त्यामध्ये एकही म्हणजे केमिकल कोणत्याही प्रकारचं नसतं. प्लस आपला चहा फक्त आणि फक्त दुधाचा असतो, पाणी आपण त्यामध्ये ॲड करत नाही. आपल्या चहाचे वैशिष्ट्य म्हणजे आपला चहा सुगंधित दरवळ, प्लस आपल्या चहामुळे कोणत्याही प्रकारचं पित्त होत नाही आणि त्याची जी टेस्ट आहे ती टेस्ट ग्राहकांना खूप म्हणजे खूप आवडते. ते त्याचा प्रसिद्ध प्रतिसाद आम्हाला आत्तापर्यंत खूप चांगला भेटलेला आहे. आम्ही सुरुवात करून शाखेंना कमीत कमी एक सहा ते सात महिने फक्त झाले, तरी पण आपल्या एक आठ शाखेपर्यंत आपली मजल गेलेली आहे.
आठ शाखा कुठं कुठं आहेत जरा सांगा.
आपली पहिली मुख्य शाखा ही उंब्रज पहिली आपली मुख्य शाखा ही उंब्रज या गावी आहे. दुसरी शाखा ही तासवडे टोल नाका इथे आहे. तिसरी शाखा चरेगाव फट्टा आपली उंब्रजपासून तिथे जवळच आहे. त्याच्यानंतर अ, कोरेगावमध्ये कोरेगावमध्ये आपली चौथी शाखा आहे. त्याच्यानंतर सातारमध्ये जुना जो हायवे आहे तिथं आपली पाचवी शाखा आहे. प्लस पुण्यामध्ये मुकाई चौकात तिथे एक सहावी शाखा आहे. आणि सातारमध्ये आपलं कुठलं पोलीस हेडक्वार्टर तिथून जरा खाली गेले की सातवी शाखा आणि आता आपली मेन शाखा इथं आठवी शाखा आहे.
आज उद्घाटन संदर्भात
आज उद्घाटन झालेलं आहे. वीस बारा दोन हजार चोवीस या तारखेला आपलं उद्घाटन इथं झालेलं आहे.
सातारकरांना काय सांगाल किंवा आ- चहासाठी आ- आव्हान काय कराल?
अ, सातारकरांसाठी आम्ही फक्त एवढंच सांगू शकतो की एक नवीन टेस्ट आपण सातारमध्ये घेऊन आलेलो आहे आणि ती टेस्ट तुम्हाला शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के आवडणार आणि विथ केमिकल विरहित आपला चहा असल्यामुळे तुम्हाला आरोग्यदायी हा चहा आहे, ते तुम्हाला आपण सातारमध्ये घेऊन आलो आहे.